हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस, देवाची येर झार तुळस माझ्या अंगणात. देवाची येर झार तुळस माझ्या अंगणात. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस, हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस. देवाची येर झार तुळस माझ्या अंगणात. देवाची येर झार तुळस माझ्या अंगणात. माझ्या गतुळसीला कोणी वाहिलं पाणी, माझ्या गतुळसीला कोणी वाहिलं पाणी. पाणी वाहून गेली ना मायाची जनी, पाणी वाहून गेली ना मायाची जनी. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस, देवाची येर झार तुळस माझ्या अंगणात. देवाची येर झार तुळस माझ्या अंगणात. माझ्या गतुळसीला कोणी लाविल कुंकू, माझ्या गतुळसीला कोणी लाविल कुंकू. पंढरीला येता जाता लावून गेली सखू, पंढरीला येता जाता लावून गेली सखू. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस, देवाची येर झार, हो देवाची येर झार तुळस माझ्या अंगणात. देवाची येर झार तुळस माझ्या अंगणात. माझ्या गतुळसीला कोणी लावला गंध, माझ्या गतुळसीला कोणी लावला गंध. वृंदावनी खेळ खेळे बाळकृष्ण गोविंद, वृंदावनी खेळ खेळे बाळकृष्ण गोविंद. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस, देवाची येर झार तुळस माझ्या अंगणात. देवाची येर झार तुळस माझ्या अंगणात. माझ्या गतुळसीला कोणी लावला दिवा, माझ्या गतुळसीला कोणी लावला दिवा.
सांज सकाळी लावून जाई विठ्ठलाची रुखमीना. सांज सकाळी लावून जाई विठ्ठलाची रुखमीना. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस. देवाची येर झार तुळस माझ्या अंगणात. देवाची येर झार तुळस माझ्या अंगणात. माझ्या गतुळसीला कोणी लावला बुक्का? माझ्या गतुळसीला कोणी लावला बुक्का? वैकुंठाला निघाले बुक्का लावून संत तुका. वैकुंठाला निघाले बुक्का लावून संत तुका. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस. हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस. देवाची येर झार तुळस माझ्या अंगणात. देवाची येर झार तुळस माझ्या अंगणात. देवाची येर झार तुळस माझ्या अंगणात. आली कार्तिक एकादशी, जनाबाई म्हणे विठ्ठलासी. आली कार्तिक एकादशी, जनाबाई म्हणे विठ्ठलासी. देवा यावे फराळासी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी. घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी. घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी. आली कार्तिक एकादशी, जनाबाई म्हणे विठ्ठलासी. आली कार्तिक एकादशी, जनाबाई म्हणे विठ्ठलासी. देवा यावे फराळासी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी. घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी. घेऊन तांब्याची घागर देवा दाखव चरण. घेऊन तांब्याची घागर देवा दाखव चरण. गंध बुक्का प्रेमळ भारी शोभे तुझ्या करुण. गंध बुक्का प्रेमळ भारी शोभे तुझ्या करुण. घ्यावी जाणोनी.
भक्ती माझी थोडी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी. आली कार्तिक एकादशी, जनाबाई म्हणे विठ्ठलासी, देवा यावे फराळासी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी. बसाया चंदनाचा पाट, देवा बैस तू नीट. बसाया चंदनाचा पाट, देवा बैस तू नीट. दही दूध फराळ तू घे रे, भाव सखळा कळू दे रे. दही दूध फराळ तू घे रे, भाव सखळा कळू दे रे. घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी. आली कार्तिक एकादशी, जनाबाई म्हणे विठ्ठलासी. आली कार्तिक एकादशी, जनाबाई म्हणे विठ्ठलासी, देवा यावे फराळासी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी. पंच आरती लावून तुळसी हार घे घालून, पंच आरती लावून तुळसी हार घे घालून, जनाबाई वंदित पांडुरंगा, जनाबाई वंदित पांडुरंगा, आनंद फराळ तो केला. जनाबाई वंदित पांडुरंगा, आनंदे फराळ तो केला. घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी. आली कार्तिक एकादशी, जनाबाई म्हणे विठ्ठलासी. आली कार्तिक एकादशी, जनाबाई म्हणे विठ्ठलासी, देवा यावे फराळासी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी. आई बापाची सेवा करण्या देव येईल का, सांगा देव येईल का? ऐसा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का?
ऐसा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का? देव नाही ओळखला सेवेच्या पायी, देवा सेवेच्या पायी, उभा वाट पाहतो विठेच्या ठाई, उभा वाट पाहतो विठेच्या ठाई. असा दुजा कोणासाठी उभा राहील का? सांगा उभा राहील का? ऐसा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का? ऐसा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का? आई बापाची सेवा करण्या देव येईल का? सांगा देव येईल का? ऐसा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का? आजच्या या कलियुगाचा महिमा न्यारा, देवा महिमा न्यारा. आजच्या या कलियुगाचा महिमा न्यारा, देवा महिमा न्यारा. सून येता आई बापाला मिळेना सहारा, सून येता आई बापाला मिळेना सहारा. सून कोण्या सासूचे गुण गाईल का? सांगा गुण गाईल का? ऐसा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का? ऐसा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का? आई बापाची सेवा करण्या देव येईल का? सांगा देव येईल का? ऐसा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का? अरे तीर्थाला जाऊ नको, नको चारही धाम, नको चारही धाम. घरीच आई बापाची सेवा दे त्यांना आधार, घरीच आई बापाची सेवा दे त्यांना आधार. असा सद्गुणी पुत्र वाया जाईल का? सांगा वाया जाईल का? ऐसा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का? ऐसा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का? आई बापाची सेवा करण्या देव येईल का? सांगा देव येईल का? ऐसा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का? ऐसा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का? चंदनाच्या परी जशी आई झिजली, आई झिजली, आई विना आयुष्याची ज्योत विझली, आई विना आयुष्याची ज्योत विझली. सांगा अशा पंढरीत जन्म होईल का? जन्म होईल का? ऐसा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का? ऐसा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का? आई बापाची सेवा करण्या देव येईल का? देव येईल का? ऐसा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का? ऐसा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का? गोड सुंदर नाम विठ्ठल पांडुरंग, घ्या घ्या हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग. गोड सुंदर नाम विठ्ठल पांडुरंग, घ्या घ्या हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग. जनाबाई घेई नाम हरी विठ्ठल पांडुरंग, जनाबाई घेई नाम हरी विठ्ठल पांडुरंग. गौऱ्या वेचता होई दंग, दळण दळीतो तिचा संग. गौऱ्या वेचता होई दंग, दळण दळीतो तिचा संग. गोड सुंदर नाम विठ्ठल पांडुरंग, घ्या घ्या हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग. गोड सुंदर नाम विठ्ठल पांडुरंग, घ्या घ्या हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग. गोरोबा घेई नाम हरी विठ्ठल पांडुरंग, गोरोबा घेई नाम हरी विठ्ठल पांडुरंग. माती तुडविता होई दंग, मडकी घडवी त्याचा संग. माती तुडविता होई दंग, मडकी घडवितो त्याचा संग. गोड सुंदर नाम विठ्ठल पांडुरंग, घ्या घ्या हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग. हो, गोड सुंदर नाम विठ्ठल पांडुरंग. घ्या घ्या हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग. निवृत्ती ज्ञानदेव सोपान, मुक्ताई गाई अभंग. निवृत्ती ज्ञानदेव सोपान, मुक्ताई गाई अभंग. तुकयाच्या कीर्तनात रंगला पांडुरंग. तुकयाच्या कीर्तनात रंगला पांडुरंग. गोड सुंदर नाम विठ्ठल पांडुरंग. घ्या घ्या हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग. हो, गोड सुंदर नाम विठ्ठल पांडुरंग. घ्या घ्या हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग. गोड सुंदर नाम विठ्ठल पांडुरंग. घ्या घ्या हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग. घ्या घ्या हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग.